अकोले शहरातील राजूर रोडवरील नामांकित हॉटेल मल्हार प्लाझा लॉजिंगवर अकोले पोलिसांनी छापा मारला असून या छाप्यामध्ये एक अल्पवयीन मुलीबरोबर एक तरुण व एक मध्यमवयीन महिला व पुरुष तसेच एक विवाहित जोडपे असे तीन जोडपे सापडले होते. पोलिसांनी सहा जणांना रात्री पोलीस स्टेशनला आणलं होतं. रात्री उशिरा अकोले पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून यातील मुख्य आरोपी सूरज विठ्ठल माने, राहणार तांभोळ, तालुका अकोले, तर सह आरोपी लॉजचा मालक रामहारी चौधरी याचे विरुद्ध पोस्कोचा गुन्हा दाखल केला आहे. तर आज गुरुवारी या दोघांना अकोले न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अकोले शहर व परिसरात हॉटेल लॉज परिसरात अनेक अवैध प्रकार सुरू असल्याची चर्चा असताना आज बुधवारी दुपारी अकोले पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अकोले शहरातील राजूर रोडवरील हॉटेल मल्हार प्लाझा लॉजिंगवर पोलीस निरीक्षक मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खांड बहाले यांच्या पथकानं छापा मारला. यावेळी हॉटेलच्या वरच्या मजल्यावरील रूममध्ये एक अल्पवयीन मुलगी एका मुलासह व एक विवाहित पुरुष व विवाहित महिला व एक विवाहित जोडपे अशी तीन जोडपे आढळून आली आहे. यावेळी पोलिसांनी हॉटेलचे रजिस्टर चेक केले. त्यानंतर तिन्ही जोडप्यांना अकोले पोलीस स्टेशनला घेऊन आले. यानंतर यावेळी त्याचे नातेवाईकही पोलीस स्टेशनला आले. यानंतर सदर अल्पवयीन मुलीने अकोले पोलिसांना जो जबाब दिला व तिच्या वडिलांनी जी तक्रार दिली त्यावरून अकोले पोलिसांनी अकोले पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एक एक सह बालकांचं लैंगिक अपराध संरक्षण अधिनियम आठ बारा प्रमाणे आरोपी सूरज विठ्ठल माने, राहणार तांभोळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून सह आरोपी लॉजचा मालक रामहरी चौधरी याचेही विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस उपनिरीक्षक खांड बहाले हे पुढील तपास करीत आहेत. अनेक वेळा सिद्ध झाले आहे की कॉलेज महाविद्यालयातील मुली मुले यामुळे वाममार्गाला जात असून हा मोठा चिंतेचा विषय पालकवर्गासाठी निर्माण झालाय. आता तरी पोलिसांनी या हॉटेल लॉजिंगची चांगली झाडाझडती घेऊन आपला वचक ठेवला पाहिजे अशी अपेक्षा नागरिक करत आहेत. या संदर्भात समजलेली हकीकत अशी की अल्पवयीन मुलगी हीच प्रेमाचं आमिष दाखवून Malhar plaza hotel lodging boarding येथे नेऊन तिचे डाव्या गालावर चुंबन घेऊन तिला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले आहे वगैरे मजकुराच्या फिर्यादीवरून अकोले पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अकोले पोलीस करत आहेत. तर आज दिनांक अकोल्यातील लॉज आणि वास्तव याचा स्पेशल रिपोर्ट लवकरच घेऊन येत आहेत, पाहत रहा. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.
काल दुपारी पोलीस स्टेशन येथे खात्रीशीर वृत्त मिळाले की राजूर रोडवरील मल्हार प्लाझा येथे काही अल्पवयीन मुले आणि मुली यांना प्रवेश दिला जात आहे. ही माहिती कळाल्यावरून आम्ही ती खात्री करण्यासाठी पी एस आय तसेच त्याच्यासोबत पथक पाठवले. त्यांनी तिथे गे- जाऊन पाहणी केली असता त्यांना एक अल्पवयीन मुलगी मिळून आली, त्यासोबतच एक इसम मिळून आला. त्यांना आम्ही दोघांना पोलीस स्टेशनात घेऊन आलो. सदर मुलीला विचारपूस केली असता तिने पोस्कोची हकीकत सांगितल्याने सदर इसम सूरज माने यावर आम्ही पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस बी एन एस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर कंसात एक तसेच पोस्को अंतर्गत कलम आठ व बारा यानुसार सूरज माने याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर सदर लहान मुलांना किंवा अल्पवयीन मुला मुलींना हॉटेल मालक किंवा लॉज मालक राम हरी चौधरी यांनी जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांच्यासुद्धा सहआरोपी म्हणून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर आम्ही कालपासून तपास करत असताना आज रोजी आम्ही त्यांना मान्य कोर्टामध्ये पी सी आरसाठी पाठवले होते. तर त्याच्यामध्ये दोघांसाठी एक दिवस मान्य कोर्टाने पी सी आर मंजूर केलेला आहे. पुढील तपास पी एस आय खांडबाले हे करीत आहेत. तर हे असे प्रकार आपल्या अकोला तालुक्यामध्ये शहरामध्ये घडू नये, त्याच्यामुळे मी सर्व लॉज धारकांना तसेच हॉटेल मालकांना विनंती
आव्हान आव्हान.
आवाहन करतो की त्यांनी असं लहान मुलांना कुठल्याही प्रकारे प्रवेश देऊ नये आणि अशी पुन्हा घटना आढळल्यास आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करू. कारण हा जो प्रकार आहे हा म्हणजे जन जनसामान्य माणसांवर याचा खूप विपरीत परिणाम होतो होत असतो. त्याच्यामुळे अशा घटना घडू नयेत. त्याच्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की आपण लहान मुला मुलींना कुठल्याही प्रकारे प्रवेश देऊ नये. काल दुपारी पोलीस स्टेशन येथे खात्रीशीर वृत्त मिळाले की राजूर रोडवरील मल्हार प्लाझा येथे काही अल्पवयीन मुले आणि मुली यांना प्रवेश दिला जात आहे. ही माहिती कळाल्यावरून.